नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो कुमठे (नागाचे) ह्या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये सर्व टॉपचे टॉप नंदी होते बरं का. त्यात आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच हिंदकेसरी जोड पुसेगावची 1 नंबरची मानकरी म्हणजेच डोर्लीकरांचा हरण्या आणि घरणिकीचा राजा एक टॉपची जोडी होती फायनलला. आणि आपल्या घरणिकीच्या राजाच्याच कडेची गाडी म्हणजेच हरण्याच्या राजाच्या कडेचीच गाडी, ती दोन्ही गाडीत काटाकी लढत झाली. म्हणजे घरणिकीचा राजा आणि त्याच्या साईडची गाडी दोघात काटाकी लढत झाली. कोण झाले 1 नंबरचा मानकरी आजच्या ह्या मैदानामध्ये, तर ओपनच्या मैदानामध्ये, कारण की दोन्ही पण टॉपमध्ये पळाले बरं गाडी, दोन्ही पण टॉपचेच नंदी होते आणि अक्षरशः काय स्पीड लागले गाडीला दोन्ही पण गाड्यांना. आणि आज 1 नंबरचा मानकरी कोण झाला हे सर्वांना उत्सुकता असते. तर आज मित्रांनो खरंच डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली दोन्ही गाड्यात आणि दोन्ही पण गाड्या अतिशय सुंदर पळाल्या. आणि त्या मित्रांनो म्हणजेच फायनलचा 1 नंबरचा मानकरी असं वाटतंय आपल्याला की आपल्या राजाची साईडची गाडी कारण त्या नंदीनी 1 नंबर केला असणार आहे नक्कीच, कारण की तो थोडीशी मित्रांनो पुढं आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की त्याच गाडीने 1 नंबर केला आहे. तुम्ही इथला फोटो बघा, तुम्हाला फोटो दिला आहे, तुम्हाला कळेल की नक्की कोण पुढे आहे. असं थोडंसं मित्रांनो खरंच काटाकी लढत झाली, नॉर्मल फक्त पुढे दिसते ती गाडी आपल्या राजाच्या पलीकडची, पण दोन्ही गाड्यात काटाकी लढत झाली. पण नक्कीच तुम्हाला काय वाटतंय कोणी केला 1 नंबर ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मला तर वाटतंय आपल्या राजाची शेजारची गाडी कारण त्यांनी 1 नंबर केला, कारण त्या काळा नंदी आहे का नाही मित्रांनो, तर त्या नंदीचं तोंड आहे का ना पुढे दिसतोय थोडंसं, त्याच्यामुळे असं वाटतं की त्याच नंदीने 1 नंबर केलाय. आणि हरण्या आणि राजानी ह्या दोन्ही नंदींनी आजच्या मैदानामध्ये 2 नंबर केला असं वाटतंय. आणि तुम्हाला म्हणले ही नंदी काहीतरी करणार, ही जोड काहीतरी करणार, आणि आज आपल्याला बघायला भेटली आणि गाडीला काय स्पीड लागले. तर नक्कीच आणि मित्रांनो आपल्याला कन्फर्म माहीत नाही, निकाल आणि जाहीर करायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला काय वाटतंय कोणी निकाल घेतला नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मला तर असं वाटतंय की घरणिकीचा राजा आणि हरण्या 2 नंबरची मानकरीत, पण थोडंसं ती मित्रांनो गाडी थोडीशी पुढे दिसते, थोडीशी ती काळा नंदी का नाही तो थोडंसं पुढे दिसतोय, त्याचं तोंड पुढे दिसते, त्यामुळे त्यांनीच घेतला असेल निकाल. आणि काटाकी लढत झाली बरं का, पण काय हरकत नाही. सर्व नंदीला मित्रांनो फायनलची होती ना, सर्व नंदीला खूप खूप शुभेच्छा. सर्व नंदी अतिशय सुंदर पळाले आणि त्यांच्या अंगावर गुलाल पडला. तर आजचा व्हिडिओ होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.